नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही आज उन्हाळा स्पेशल तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपीचं नाव आहे पुदिना लिंबू सरबत मी दाखवणार आहे. तर मी पुदिन्याचे पाने इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तर मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बर्फ टाकते आणि एक वाटी साखर टाकते. आपल्याला ह्याला छान असं मिक्सरवर आता फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथं चाळणी घेतलेली आहे. तर ह्या चाळणीनं आपल्याला शोधून घ्यायचं आहे. तर इथं मी खाली भांडं पण घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मी असं वाटून घेतलेलं आहे. तर ह्याचा चोथा जे आहेत आपल्याला पूर्ण आता हे गाळून घ्यायचं आहे. तर हे शरीराला खूप छान आहे, थंडगार देणारा उन्हाळी स्पेशल. कधी बी आपल्याला उन्हातून आलं हे झालं तर आपल्याला हे घरच्या घरी बनवता येईल. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून हे घेतलेलं शोधून घेतलेलं आहे. तर बघा हे किती छान असं झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर मी अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर हे बघा किती कलर सुंदर आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बडीशोप बारीक वाटून घेतलेले आहे. त्यानंतर जिरे पावडर भाजून वाटून घेतलेले आहे. साधं मीठ अर्धा चमचा, आणि काळं मीठ पाऊण चमचा हे घातलेलं आहे. आणि त्यानंतर इथे लिंबाचा रस, एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. हे आपल्याला सर्व आता एकत्र मिक्स करायचं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कमी जास्त पाणी सध्या अजून करू शकताय. तर ह्याच्यामध्ये पाणी पण अजून ॲड होतं आहे. आपल्या पोटामध्ये थंडगार अशी पडणारी रेसिपी आहे. तर बघा मी 2 ग्लास घेतलेले आहेत इथं आता. तर मी 1 तास झालं सब्जा भिजू घातलेला आहे. तर सब्जा पण छान असा भिजलेला आहे. तर आता आपल्याला हे जे तयार झालेला आहे ज्यूस, तर आपल्याला हे ज्यूस पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
माझी रेसिपी करून तयार आहे. बघा, माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. शरीरासाठी खूप थंडगार आणि थंड देणारी रेसिपी आहे. माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.